हरी हरे नमा श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सीतारामचंद्राय नमो हरी.
वा.
हनुमान साधू रत्न आगाध साधू रत्न अद्वैत बोध नेने राक्षसाचे कपट भेद
नेने. साधुत्व.
साधू ते शुद्ध नमो आलय.
मनोजवं महर्तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वादात्मजवान्नरायित मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असो कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती गौरीपुत्र गजानंद कौशल्यापुत्र गुणंद हं? हो शांती ब्रह्मनाथ बाबा हे गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र गुणंदन अंजलीपुत्र हनुमंतराया शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ बाबा जमलेले वाचक सूचक श्रोते मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. म्हणून महाराज त्या ठिकाणी ताडकळस मोजे ताडकळस या गावामध्ये लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. निवेदन आयोजक संयोजक महाराज नियोजक सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. आम्हाला आमंत्रित करणारे आमचे प्रमस्नेही प्रम आदरणीय बुलंदी तोप म्हणले की महाराज आमचे उत्तम नाना आंबोरे, बरोबर ताडकळसकर.
हम्म.
हा, नाना म्हणजे नाना. आता नाना नाना म्हणजे होते तुम्हाला अकराच्या आधी काढून काढून देतो. नाना नाही इथंच बारा वाजले. हा, म्हणून नानाचा विषय लय हार्ड आहे. होय.
नाना.
नाना आहेत महाराज, नानाकडे गिरडीचं कार्ड आहे. नाना नानाचं घरात नाही ध्यान पण पण नानाचा वाचक सूचक मध्ये लय लाड आहे. होय नाना, तसे आमचे नाना आहेत, तसे आमचे बुलंदी तो बाबा महाराज तालीमलेकर महाराज. बाबा महाराज आहेत का गेले? चष्मा डोक्याला लावू का? हा, आमचे बाबा महाराज तसेच आमचे श्री हरिभक्त प्रायण आमचा महाराज त्या ठिकाणी जीवलग कीर्तन केसरी दत्ता महाराज खांबेगावकर हे महाराजांची उपस्थिती आहे. सर्व महाराज त्या ठिकाणी एकापेक्षा एक महाबली एक एकाहून हे बघा.
बळी रे.
आता वेळ कमी असल्यामुळं काही नाव राहतील. ज्याचं नाव घेतलं तो देव आणि ज्याचं नाव विसरलं तो महादेव, बरोबर आहे ना?
राम.
हा, हनुमान साधू रत्न आगाध असं नेणे महाराज त्या ठिकाणी मारुत्र साधू रत्न आगाध होते. जे जैशी ज्याची अंतर्वृत्ती विषय होऊन गेला, ज्याची जशी अंतर्वृत्ती आहे, चोराला चोर दिसतात, बरोबर आहे ना?
हो.
आता कोणी झोपू नका, चांगला विषय, महत्वाचा विषय. नाही आंधळ दडायले कुत्र पीठ खाले असं होता कामा नाही.
नाही.
अं, मला बरोबर झोपे खेळायला बसवलंय, कारण घाल लोटांगण सगळं मोकळं पटांगण असं होता कामा नाही. नाही काय काय म्हणून समज याला दिसत नाही, आता उठून घरला चला घरला चला असं हो नाही महाराज. महाराज महत्वाचा वेळ आहे, सावध होणे भजनी लागा देव करा.
नाना फक्त एका वळीला वेळ घेईन. नाथ नाना म्हणतात चटकून घेतो म्हणेल, हा एकच वय संपेल नाही. हे बघा मारुतरायाची अंतर्वृत्ती तशी होती. मारुतराय हनुमान साधू रत्न आघात नेने राक्षसाचे कपट भेद. कारण मारुती साधू होते, समोरच्या महाराजाला साधू पाहून मारुतराय दर्शन घेण्यासाठी आले. कारण जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा वाचा.
दिव्याश्रमा मनोरमा
ए
देखो नियम उत्तम
वाव
नमन करिता पल्लव गम
देहाश्रम पाहिला,
अति प्रेम हरिरंगे.
एवढा आश्रम होता. रंगला या रंगे तुखा विठ्ठल सर्वांगे, आनंदमय वातावरण मारुतराय पाहू लागले.
एर स्वकार्य अति कुशळारा देखून गोळांगुळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमला वंदन.
ए मारुतरायाने घालीन लोटांगण वंदनी चरण डोळ्यानं पाहीन लोटांगण घातलं बोला.
बैसो घाताले वरासन आणले चरण शाळना जीवन अर्ध पाद्यादी संपादन पूजा विधान मांडिले.
वा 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 जीवन क्या बात है मांडिले नाना. म्हणून महाराज बैसू घातले वरासन व्यागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या व्यक्तीचं आपल्या देशाचं प्रिय आतिथ्य देव भाऊ. काळनेमीनं आलेल्या साधूचा पाहुणचार करायला सुरुवात केली. झालेला का होईना पण महाराज होता. रावणानं शिस्त सांगितली होती, कतिशी वर्णावा रघुनंदन. ये बघा आतिथ्य करावे हनुमंता, त्या तद्वत आतिथ्य करू लागला. बस बसण्यासाठी आसन घातलं, फळ मूळ आणून पूजा विधान मांडू लागला.
नम्र भुवन या अत्यंत चरण चुरावया धावतोय आणली फळमुळे समस्त कपिशी ते मांडिले.
ए मांडिले बसण्यासाठी आसन घातलं. काळी महाराज त्या ठिकाणी काय काय माणसं तोंड चपडीन गुळपापडे असतात, लय भारी देखत महाराज त्या ठिकाणी, लय तुम्ही महाराज त्या ठिकाणी क्या बात है हम तुम्हारे साथ है. आणि लांब गेलं की ह्याच्या पाठीत लाथ आहे. बरोबर आहे का नाही?
हो.
माणसं बघा गोड बोलणारी माणसं धोकाबाजीत असतात बघा. माणसं रागात बोलणारे रागीट असावं पण खरं बोलणारे असावं माणसं, त्याच्यापासून धोका न धोका नसतंय. गोड गोड बोललं की धोका मिळतंय हो. म्हणून त्याच्यामुळे गोड बोलणाऱ्या माणसापासून थोडं सावध होऊन राहिलं तरी जमतंय. दत्ता महाराज आहेत की तशी महाराज त्या ठिकाणी अवस्था आसन टाकलं, मारुतरायाचे पाय दाबू लागला, मोरी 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 करू लागला.
स्वामी अंगीकारावे फळमुळे प्राशन करावे शीतळ जळ मार्गी शिनले ती बहुळ शोध कलोळ सर्वांगे.
प्राशन मार्गी शेत सर्वांगी स्वामी अंगीकारावे फळमूळ झालेला साधू कारणे मी मारुतरायाला बोलू लागला, प्राशन करावे शीतल जळ. मला वाटतंय तुम्ही लांबून चालत आलेले आहेत, तुमच्या अंगाला घाम आलेला दिसतोय.
दिसतो शिजय सारा वानर करीत कोण कार्य लागी तोरे तुम्ही येता येणे केले.
राम दिसता, रामाचा भक्त दिसता, कशासाठी आला बोला.
मनान तुकाय जाणशे मज भेटी झाली बहुत ऋषी, त्याही सांगितले वार्तेशी, ऐक तुझ पाशी सांगेन.
ए ऐक, याला कोणच सांगितले नव्हतं, फक्त याला रावणानं सांगितलं होतं. हे म्हणला तुम्हाला वाटेल तुम्ही तुम्ही कस काय जाणता, मला एका ऋषीची भेट झाली होती, ऋषीने सगळी माहिती सांगितली, तुम्हाला सांगतो ऐका, कारण मी बोलू लागला.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृ वचने शिनिगती वेगे, करमोन्या महिषांगे वना वेगे पयाले.
ए वनात पयाले कारण मी रामायण सांगू लागला, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. राम लक्ष्मण दोघं बंधू म्हणला वनवासामध्ये आले.
त्या पुरुषाचा आता परिषदा तो कपिनाचा आवडी उठली बहुत अनुचारित परिसावय.
परिसावया, कारण रामाचा पुरुषार्थ होता. उलटा सांगू का कसा आहे सांगू, रामाचा पुरुषार्थ ऐकत असताना एवढा आनंद वाटला, एवढा आनंद वाटला कोणला, मारुतरायाला. कारण रामाचा पुरुषार्थ आहे ना हो, मारुतरायाला स्फुरण आला ऐकण्यासाठी बोला.
स्वयंवरी भंगिले हार कोदंड, रावणाचे काळे तोंड, झालेले भार्गवाचे बळबंड, वेस प्रचंड घेतले.
ए ए घेतले सांगू लागला, परशुरामाच्या धनुष्याचा भंग केला म्हणला. आणि मग आता आधी काय म्हणला, राम लक्ष्मण वनवासात निघाले, इकडचं रामायण तिकडे सांगतोय. आता म्हणला धनुष्याचा भंग केला, भगवान राजा रावणाचं काळ तोंड झालं, भगवान श्रीराम विजयी झाले.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण, मारुनी राक्ष दारुण वाळी जान मारिला.
वना वा दारुण मारिला. काय केलं म्हणला, आता सीतेसहित दोघे जण अनवना निघाले. आपण आधी म्हणला राम लक्ष्मण दोघच भाऊ वनाला निघाले, आता मला सीतेसहित दोघे जण वनवासाला निघाले. राक्षस मारीत मारीत आले, मला वाळीला मारलं,
राजा सुग्रीवाचे वानर सैन्य अपेक्षा केले ते वानर तर देखील म्हणून पुशिले उत्तर.
वाळीला मारलं. किष्किंधेचं राजा सुग्रीवाला दिलं, तुम्ही वानर दिसता म्हणून विचारलं.
स्वागत असो गा तुझ सनात करावे मज, जरी दिकशा गितार ओज, जीवीची गुज तुझ सांगो.
ए जरी जीवीची स्वागत असावे, तुम्ही आमच्या नगरीला आलात, मनपूर्वक तुमचा हार्दिक स्वागत स्वागत सुस्वागतम. आणि खरोखर सनात करावे मज, मला सनात करा आणि तुला जीवितशी गुज तुझं सांगू, असा महाराज बोलू लागलेला आहे.
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकता,
तापस ऐकता
उल्हास झाला कपिनाता, दे कोणी सादरता वानरे.
अरे अरे वानरी भगवान बलरामचंद्राची कथा आहे महाराज. रावणानं सांगितलंच होतं, ए काळनेमी काळनेमी तिकडे जाशील देवीची गाणी म्हणशील. काय काय माणसं देवीची गाणी म्हणतात बघा.
अंबिका भक्त मारितोय हाकान ऐकू येईना का, असे गाणे म्हणले रे म्हणले अवघड आहे म्हणला. देवीचे गाणे महाराज गात्यातली ह्याच्यातली म्हणल्या देवीला आनंद वाटतंय, बरोबर आहे की?
हो.
पण तू माणसं दुसरेच गाणे, आई गेलं का बाई तुझा सारवी ते वटा, होय सारवी ते वटान मला सापडल्या नोटा, असे गाणे खपून घेणार नाही.
जय श्रीराम. नाही
ऐकतोय ना सगळे?
नाही नाही खपते
हा, तसं महाराष्ट्र ठिकाणी अवस्था होईल बाबा. म्हणून रामायण इकडे का तिकडे सांगू लागलेला आहे. मारुतरायाला आनंद वाटला. मारुतराय काय बोलतात?
श्रीराम असता जनस्थानी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम देखो श्रीराम पत्नी चोरिली.
हा, मारुतराय बोलू लागले. मारुतराय म्हणले काय नाही, मी तसं नाही झालो महाराज. हे काय झालं बघा, आई साहेब महाराज आश्रमामध्ये एकट्या होत्या. राजा रावण आला, सीतेचं हरण गेलं. भगवान
त्या सीतेला धावण्या श्रीराम निघे वेगीशी मार्गे आले होता राक्षसा श्रीरामे त्याशी मारिले.
भगवान सीतेची शिपाई साहेबाची शुद्धी करत निघत असताना जी आडवी येईल त्या लोकांना त्या राक्षसाला रामानं मारलं.
वाळीने पेडोनी सुग्रीवासी हरिले स्त्रियानी राजाशी रामे मारून या त्यासे सुग्रीवासी स्थापिले.
राज्याशी सुग्रीवाशी. तुम्ही डायरेक्ट म्हणलात रामानं वाळीला मारलं. डायरेक्ट कसं वाळीला मारीन? राम अधर्म करणारा राम आहे का? अरे यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, धर्मानं वागणारा राम आहे. माणसं नुसतं म्हणतात हे न उगं लई मारलं ह्याला हो, पण कशामुळं मारलं त्याचं काही कारण असेल ना. रामानं का डोक्याला गोड तेल लावलं होतं का हो? हा, वाळीला मारलं का मारलं? वाळीनं सुग्रीवाची पत्नी महाराज त्या ठिकाणी स्वतः आपणच घेतली. सुग्रीवाला किष्किंधेच्या बाहेर हाकलून नेलं. ते सुग्रीव रामाला शरण आला. म्हणून शरणांगता वज्र पंजर होय, जो माझा होय आनंद शरण तयाचे मी निवारीन जन्म मरण, शरणांगता शरण्य मीच एको पाय को
सुग्रीव राजा महावीर
महावीर.
सकळ वानराचे भार झाले श्रीरामाचे किंकर परदोपकार होणे.
अरे वा बुध होनी. हे बघा, सुग्रीवाला महाराज त्या ठिकाणी लगे महाराज भगवान परशुरामचंद्र न्याय मिळून दिला. अन्याय विरुद्ध लढा केला पाहिजे बघा, म्हणून वाळीला मारलं, सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य दिलं. सुग्रीवा सहित सगळे वानर भगवान परशुरामचंद्राचा उपकार म्हणून देवाला सहकार्य करत आहेत.
दोघा पडिले आती सके समुद्र शिळा बांधिल्या देख
मारुतराय बोलू लागले. ए
लागता निमिष एक लंका सन्मुख येते झाले.
मारुतराय बोलू लागले, अठरा पद्म वानर करती भूमिका राजा सुग्रीवाचं सैन्य, कारण राजा सुग्रीवाची आणि श्रीरामाची मैत्री झाली म्हणले. त्याशे सखे श्रीरामेशी स्वामी मानी श्रीरामाशी, तन मन अर्पिले भक्तीशी वानराशी. आता काय झालं, मैत्री झाली, समुद्रावर पूल बांधला रामानं. राघवे सागरात पाषाण तारिले, लंका ताब्यात घेतली. मारुतराय बोलू लागले.
योध झाले घोरांधरे
ए
रावण बलदानादी कुमर
मारिले.
मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
एक एक घोरांदर युद्ध झालं म्हणले महाराज. मोठे मोठे राजा रावणाचे वीर मारले.
धोके खवळा रावण घेऊन ब्रह्मशक्ती दारुण हृदय जाते लक्ष्मण शक्ती दारुण आणि तई
एक एक मुलानं सव्वा लाख नातू आगलचे बगलचे पाचशे पोटचे मारले रावणाला.
शक्ती भेदो निरदयासी निघून गेली भूमिशी अति विखळता सौमित्रासी पडिला स्थिती निर्लज्जित.
राग आला, रावणानं शक्ती घेतली. ए भूमिशी पडला. रावणानं राग राग शक्ती घेतली, दात कर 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 खाली लक्ष्मणाला शक्ती मारली. हृदयातून शक्ती भूमी निघून गेलेली आहे.
वाचवा वया सौमित्रासे निवालवा औषधीसी सूर्या नये पाउदयासे मज तोरेशी जाण्यासे.
नेऊ मजा जाणे असे. शक्ती लक्ष्मणाला लागलेली आहे. लक्ष्मणाला वाचवण्यासाठी रात्रीच्या रात्री औषधी नेण्यासाठी आलेलो आहे. आणि सूर्याचा उदय होत नाही तो म्हणून आधी जायचंय. आणि सूर्याचा उदय झाला तर औषधीचं काम होणार नाही असं मारुतराय बोलायला लागलेले आहे.
सांगितले सकळ व्रत
व्रत
तू तपस्ती जे अति विख्यात जाणोनी माझे मनोगत
सगळं सांगितलंय, तुम्ही तपस्वी आहात, माझं मनोगत ओळखा
शीघ्र कार्यार्थ साधावा.
आणि माझा कार्यार्थ साधून द्या. आता खरं सांगा, हे कार्य साधण्यासाठी आलं होतं का कार्य फिसकवण्यासाठी आलं होतं? आणि उगा मार एखाद्या चोरापाशी जाऊन त्याला म्हणावं तुमच्या पाया पडतो, मोह तेवढं पाकिट सांभाळा, सांभाळेल का हो? आ अवघड आहे की. मारुतराय लागले माझं कार्य तुम्ही ओळखा आणि माझं कार्य तेवढं साधवा बोला.
विलंब न करावा सर्वताय औषधी सांगाव्या समता भास्कर उदया न येता
औषधी समजता मजा
मज तत्वता जाणे असे.
जाणे असे. विलंब लावू नका, विलंब का वाया लावी याला कृपाळू मला औषधी सांगा. सूर्याचा उदय होण्याच्या आधी मला जायचं आहे.
तव दर्शने मुनिवरा सुखानुगोडी मज कमीरा करू बावशी पाणी रोप सत्वर मज द्यावा.
मारुतराय म्हणू लागले तुम्ही माझं स्वागत करता, माझा आतिथ्य करता, माझा पावनचार करता, तो पावनचार घेण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. मारुतराय बोलू लागले.
सेविता सजन ग्रहीचे उदकांतर पुनित होय देख प्राप्त होय जरी अन्नाधिक परम सुख देख तो पावे.
देख वाव, सज्जनाच्या घरच्या अन्न पाण्यामध्ये
सजनाच्या घरचे अन्न घ्यावे बरेची मागू नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
नाही मागावे.
सज्जनाच्या घरच्या पाण्यामध्ये एवढी ताकद आहे, अन्नामध्ये एवढी ताकद आहे. हे बघा महाराज म्हणले पुण्यवंत व्हावे आणि घेता सज्जनाची नावे, कारण घे माझी वाचा तुटीत महालाभ फुका.
नवे
हे बघा सज्जनाचं पाणी जरी घेतलं तर अंतर पुण्यित होय देख. जसं अन्न जसं आपल्या पोटात गेलं तसे विचार चालत असतात, तसे विचार श्रेणी तयार होत असते. म्हणून विकता आहार विहार आणि नेम इंद्रियाशी. आता बाबा महाराज तालीमने करीत ते कीर्तन केसरी आहेत, कारण मला तेवढं काही जमणार नाही. पण महाराज त्या ठिकाणी आपले सिनियर कीर्तनकार आहेत बाबा महाराज, कारण युट्यूब चॅनलचे कीर्तनकार. हा म्हणून महाराज सज्जनाच्या घरचं अन्न बळच मागून घ्या म्हणले. अन्न जरी नाही मिळालं तर पाणी का होईना, नाही तरी आपण जीवन तरी, अन्न नसेल तर पाणी तरी घ्या पण घ्या, असं महाराज बोलू लागले.
आलिया ही ब्रह्मादिक सजनानन पवती देखाय, हे घडले गा प्रत्यक्ष गोपा सकळ काला करीती.
वा हे गोपाळ तरी ती. हे बघा म्हणून महाराज त्या ठिकाणी सज्जनाच्या घरचं अन्न जर नशिबात नसलं ना, काही करू द्या काही करू द्या मिळत नाही, कारण हे घडलंय का प्रत्यक्ष. आली या ब्रह्मदेव ब्रह्मदेवासारखे महाराज त्या ठिकाणी बघा काल्याची आशे आणि देवजळी झाले मासे.
मोसे
पण हे बघा जास्त वेळ घ्यायचा नाही, भगवान कृष्णानं त्याला काला मिळू द्यायला नाही, कारण मासे होऊन आले.
नाही
भगवान म्हणले हात धुण्यासाठी कोणही त्या डोहाला जायचं, हात आपण आपले मागे पुसा म्हणले, कारण वाकुडिया ब्रह्मदिका उत्तम लोका दाखवू काला वाटो एकोनेका वैष्णवनिका संभ्रम.
नाही
ती देवाची कला आहे. ब्रह्मदेवासारख्याला ब्रह्मदिकासारख्याला काला मिळू दिला नाही, कारण सज्जनाचं अन्न पाणी मिळायला लय नशीब लागतं रे बाबा. बोला
म्हणून घ्यावे फळमुळाशी तरी मी आलो राम कार्याशी, न जाता स्वामी कार्यशी दिशी, सर्वता आराशी नवे शेवोन.
ए मारुतराय म्हणले मला कळतंय, मला सांगायची गरज नाही. मी जर फळमूळ घेतलं तर मी स्वामी कार्य करण्यासाठी आलोय, आणि जोपर्यंत कार्य होत नाही मला फळमूळ खाला जमणार नाही. बोला
सांडोनिया स्वामी कार्यार्था जो पुढे घाली उदर चिंता, तो महापापी तत्वता आत पाता जाये वेगी.
आत पाता स्वामीच कार्य राहिलंय. आणि नाही नाही म्हणला आधी मोहा पोटोबा नंतर इटोबा, असं जर वागलं ना मग वागण्यात लुच्चा, वजनात कच्चा, यमाचा भाचा यम येते ना भाषेला दिवाळीला मैत्याला अजून येतोय.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण, न करी फळमूळ भोजन, तुझी आद्रा लागी जाण उदक पान करीन.
ए भोजन उदक आद्या आदोपाताला जातय, याच्यामुळे मी फळमूळ भोजन काही करणार नाही. लय तुम्ही आग्रह करताय, लय आग्रह करताय, म्हणून पाणी पेल मारुतराय बोलू लागले.
आई खोने कपी जावत सुखावला मानसी अनायासे बावेल मूर्ती सर्वत्र काशी प्राशिताय.
त्याला चांगलंच झालं की हो, त्याला तेच करायचं होतं, त्याला तरी कुठं खाऊ घालायचं होतं. ते म्हणलं बरं झालं, अनायासे पावे मृत्यूशी. पाणी पेन म्हणले की त्याच्या डोक्यात ते सूरवर आठवलं. काय घडलं बोला?
आयसा निश्चय मानोनी पूर्ण बोले कपीशी वचन स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण नवे करो.
पूर्ण ऐक आग्रह नाही करो बोलायला लागलेलं आहे. बरोबर आहे, समजतंय मला. स्वामीचं कार्य जर नाही झालं तर आग्रह करणं ही बरोबर नाही, कारण मी बोलतोय.
आश्रमा समीपा सरोवर अत्यंत पवित्र ती तिचे निरय पान करीत अल्प मात्र औषधी समुद्र देखशी.
आश्रमाच्या पायथ्याला तळ आहे, त्या तळ्याचं पाणी घे पेलं रे पेलं, औषधीच तुला दिसतान, असं काय मी आडवं बोलू लागलेला आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानशी मानिले त्याच्या वचनाशी निज मानशी कपिनाते.
वा, मारुत्र्या विश्वासी होते, कारण विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता आणि सकळ भोगिता, कारण संताची हे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावेदास.
होई
मारुत्र्याच्या मनात कुठलंही कपट नाही. मारुत्र्या सरोवरामध्ये आले
साधू वचनी विकल्प करिया तो नर महादुराचारे व्यसन पावे तो संसारी चराचरी अति निंदे.
तो नर यश न पावे अतिनिंद्य. साधूच्या वचना विकल्प केला रे केला तो नर महादुराचारी म्हणले. कधी साधूच्या बोलण्यावर वचन महाराज विकल्प करायचा नाही. म्हणून महाराज म्हणले संते सांगितले ते केले जतन. वय संतांना जे सांगितलं ते जतन करा. ज्या मार्गी मुनी गेले त्याची मार्गी चालील. कारण संतांच्या वचनावर जर विकल्प केला तो महाराज त्या ठिकाणी अधोपाताला जातोय, महाराज नरकाला जात आहे. ह्याच्यामुळं साधूच्या वचनावर विश्वास ठेवला पाहिजे. वाचा
आयसा निश्चय करुणी पूर्ण मानुनी ऋषीचे वचन मागा दृष्टी सरोवर लक्षण उदक पान करू आलाय.
हा वचन ऐकलं, डोळ्यानं सरोवर बघितलं, त्या सरोवरामध्ये मारुत्रे आले. बोला
उदक पान हनुमंत करावया उदकांतरी कदाची पायी देत पाये त्वरित धरियला.
उदकामध्ये पाण्यात मारुत्र्या आल्याबरोबर मारुत्र्याचा पाय पकडला.
ब्रह्मशापे सबल ग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी येरु निद्रावीर पाही भय नाही कोणाचे.
पाही पाय टाकल्याबरोबर मारुत्र्याचा उजवा पाय महाराज त्या ठिकाणी मगरीनं पकडला. पकडल्याच्या नंतर काय झालं?
स्वभावे निद्रावे त्यावर श्रीरामाचा किंकर धनुष्य काळ चक्र किंकर काय त्या पुढे.
मारुत्र्याचा पाय पकडला. आपण मारुत्र्याला कोणाचं भेव नव्हतं. ग्रह किंकर काय त्या पुढे, कारण रामाच्या भक्ताला भ्याची काय गरज आहे? आम्हा हरीच्या दासा काही आणि भय नाही त्रिलोक्य. कारण आता भय नाही ऐसे वाटे जीवा आणि घडली या सेवा समर्थाची.
समर्थ
कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही. बोला
करुण या राम नाम हरी करुण या राम नामे भुभुकार पाया सोडिता सत्वर गळे पडले उतर
जय श्रीराम.
दिव्य
दिव्य शरीर लादली.
मारुत्याला पायाला झटका मारला. जय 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 श्रीराम म्हणले महाराज.
कपटे करणी सर्व श्रीराम भक्ताचे पाय धरिता करी गावाचे हरून लादा शाप निर्मुक्तता संत संगे.
बोला. दिव्य शरीर प्राप्त झालं जी संतांच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर कुठलाही शाप असू द्या, त्याचा उशाप झाल्याशिवाय राहत नाही. ताकद संताची आहे.
दंडक सुता उदत झालाय शापे राक्षत्व पावला तो अंगचा पाणी तला तत्काळ केला निर्मुक्त.
शाप अंगद दंडक ऋषीचा मुलगा शापे शाप महाराज त्या ठिकाणी होता. शापे राक्षसत्व पावला, शापाला राक्षस झाला. वानर सीतेची शुद्धी करत असताना अंगदानं सहज महाराज अंगदा ह्या वानरला अडवण्यासाठी येऊ लागला, खातोच म्हणू लागला. अंगदानं असा थाप मारल्याबरोबर लगेच त्याचा उद्धार झाला. ही ताकद संताची. म्हणून संत चरण रज लागता सजन वासनेचे बीज अर्धा क्षण घडता संताचे संगती तेने होय शांती महत पापा उद्धार झाल्याशिवाय नाही वाचा.
दक्ष शाप नारदाशी दोन मूर्त स्थिर राशी तो द्वारके राय वर्षान वर्षी संत संगाशी शापन बाधे.
सत्संगाशी शापनाबादी. आता नारदाला दक्ष शाप होता. आता उगा वेळ वेळ घेत बसायचं नाही, कारण समय जाणार समय जाणार, समय कळला पाहिजे हो. नाही किती सांगायला काय बटीला बटी. आधीच लोक म्हणतात जरासं बोल काय लावलं रामायण, रामायणाचं असं झालंय बघा. घरात कुणी रामायणासारखं वागाना, पण सहज एखादी गोष्ट वाढून बोललं की नाही काय लावलं रामायण म्हणाले महाराज. म्हणून ना दक्ष राजानं शाप दिला होता. नारद तिकडे तिकडे भांडणं लावू लागले. दक्ष राजाचे ह्या जावायचे वाहिले तिकडं वाहिले, त्याला म्हणायचे ह्याला लय दिलं, त्याला म्हणायचं त्याला लय दिलं. कारण दक्ष राजानं सांगितलं एक मरुत राजा नारदा तुला कुठं थांबता येणार नाही. तो नारद द्वारकेमध्ये वर्षानुवर्ष राहू लागले. कारण का? कारण संत संघाशी शाप न बांधी, संताच्या संगतीमध्ये कुठला शाप बाधा करू शकत नाही.
जळचळ ग्राही शाप दग्धय लागत हनुमंताचे पतय नकाग्रे झाले शुद्ध सुख आघात संत चरणी.
ये बघा मगरी होती, मगरी विद्युत मालिनी बाई होती, ती मगरी होऊन पडली होती. मारुतरायाचा पायाचा पदस्पर्श झाल्याबरोबर तिचा उद्धार झाला.
लागता कपीचे नकाग्र सांडिले शापजन्य शरीर लावून यावय सुंदर
शरीर गगनात उसळली.
गगना सत्वर उसळली.
शापजन्य शरीर होत महाराज, ते टाकून दिलं. कारण ताकद पायाची, म्हणून नका पाहू गुण दोष आणि झालो दास पायाचा.
पाय
एवढी पायाची पदस्पर्शाची ताकद आहे महाराज. बोला
अंतरिक्षे गगनांतरी राहून बोलत सुंदरी विजयी होई कपी केसरी.
विजयी केसरी.
निरंतरी राम प्रेमे.
दिव्य शरीर प्राप्त झालं. बिरी आकाशामध्ये महाराज तिने उड्डाण केलं. आकाशाच्या पोकळीमध्ये थांबली आणि मारुतरायाला बोलू लागली.
कर जोडोनी वंदना करोनी विनवी हनुमान, मी मालिनी अप्सरा जाण
वंदन स्वर्ग
स्वर्गभूषण
स्वर्गीचे. हात जोडले, कारण ती अप्सरा स्वर्ग आकाशाच्या पोकळीमध्ये महाराज त्या ठिकाणी थांबली आणि म्हणून लागली, विजयी होई कपी केसरी निरंतरी रामप्रेमे. हात जोडले मारुत्रा, मी स्वर्गाची सुंदरी एक अप्सरा आहे, विद्युत मालिनी माझं नाव आहे आणि मी तुला काहीतरी सांगणार आहे. मी स्वर्गभूषण स्वर्गीचे बाबा मारुती, माझं खून माझं नाव तुला सांगितलंय आणि तुला एक मी काहीतरी राय देणार आहे, तुला सल्ला देणार आहे. माझी सेवा समाप्त झालेली आहे, बरोबर आहे ना?
हो.
करविनी तैशी केली कटकट वाकुडकी नीट देव जाणे. माझी सेवा समाप्त, सेवेला पूर्ण विराम.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.